राज्यातील मुस्लिम समुदायावर दहशत पसरवण्याचं काम सातत्यानं भारतीय जनता पार्टी व त्यांच्या आमदारां लोकप्रतिनिधींकडनं सुरू आहे. ह्या दहशत पसरवण्यासाठी ते सातत्यानं दंगली दंगली माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, द्वेषपूर्ण भाषणं ते करत आहेत. त्याच पद्धतीनं ते एकमेकांमध्ये धार्मिक ध्रुवीकरण होईल अशी प्रत्येक कृती करत आहेत. खरं तर ह्या सगळ्या बाबी रोखण्याची जबाबदारी ज्या राज्याच्या गृहमंत्र्यांवर आहे तेच त्यांचे बॉस आहेत असं या प्रकरणातील आरोपी सांगत असल्यामुळे भाजपच्या आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरच राज्यातल्या मुस्लिमांवर दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मस्जिदीवर गेल्या दोन दिवसापूर्वी झालेली कारवाई ही का धार्मिक स्थळावरील कारवाईमध्ये भेदभावपूर्वक वातावरणातून तयार झालेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये अनेक बांधकामं ही बेकायदेशीर असताना, अनधिकृत असताना, कोणत्याही परवानगीशिवाय असताना त्यांच्याकडे डोळेझाक करून केवळ मुस्लिम धर्मियांच्या प्रार्थना स्थळावर सातत्यानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने जी कारवाई करण्यात येत आहे ती कारवाईसुद्धा दंगलखोर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांच्या दबावाला बळी पडून राज्य सरकारच्या इशाऱ्यानुसारच सुरू असल्याचं आमच्या निदर्शनास आलेले आहे, ज्याचा आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत. वक्फ सुधारणा विधेयक केंद्र सरकारनं हाती घेतलेलं आहे. हे सुधारणा विधेयक बेकायदेशीर आहे. मुस्लिम धर्मियांना भारतीय राज्यघटनेने दिलेल्या विशेष अधिकारांचं ते हनन आहे. त्यामुळे हे विधेयक तात्काळ मागं घ्यावं अशी मागणी नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीने करण्यात आलेली आहे. संयुक्त संसदीय समितीने आतापर्यंत घेतलेल्या हेअरिंगनुसार किंवा त्यांच्याकडे प्राप्त झालेल्या निवेदनानुसार तब्बल एक कोटी तीस लाखपेक्षा निवेदनं ही हे विधेयक रद्द करण्यात यावं, वक्फचं कामकाज पूर्वी जसं होतं तसंच चालू ठेवावं या दृष्टिकोनातनं सुद्धा आलेलं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आजच्या निमित्तानं आम्ही मांडतोय की सातत्यानं द्वेषपूर्ण वातावरण तयार करून द दंगलीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तब्बल चाळीसपेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या भारतीय जनता पक्षाचा आमदार नितेश राणे याच्यावर राज्य सरकारने मोक्का अंतर्गत कारवाई करावी, ती कारवाई त्यांनी तात्काळ करावी अशा मागणीची या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे. या संदर्भामध्ये सर्वोच्च न्याय मुंबई उच्च न्यायालयामध्ये पुढील आठवड्यामध्ये एक पिटिशन आम्ही दाखल करतोय, त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. सोबतच प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह विधानं करून सामाजिक भावना, धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी व धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी रामगिरी महाराज याच्या विरुद्ध राज्यातल्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये पन्नासपेक्षा अधिक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, परंतु आज साठ दिवसांपेक्षा जास्त कालावधी लोटल्यानंतर सुद्धा त्यांना अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे त्यांच्यावर देखील अटकेची कारवाई करावी अशी मागणी आम्ही एक केलेली आहे. सोबतच पन्हाळा या ठिकाणी, गाजापूर या ठिकाणी जी दंगल करण्यात आली होती त्या दंगलीतील आरोपींना अद्यापर्यंत अटक करण्यात सरकारला अपयश आलेलं आहे. या दंगली यामध्ये जवळपास पंधराशे लोकांच्या विरुद्ध चार वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले असताना दहा टक्के आरोपी सुद्धा अटक केलेले आहेत. आज या घटनेला ऐंशी दिवस होत आहेत, पुढच्या नव्वद दिवसामध्ये जे त्याचं चार्जशीट जाणं अपेक्षित आहे, म्हणजे पुढील दहा दिवसामध्ये सर्व आरोपी अटक करावेत अशी एक आमची मागणी आहे. गाजापूर प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या मॉनिटरिंग खाली हा सगळा तपास सुरू आहे. मुंबई उच्च न्यायालयाने जिल्हा अधीक्षकांकडनं वेळोवेळी त्याच्यातल्या तपासातला अहवाल मागवलेला आहे, परंतु पोलीस अधीक्षक कोल्हापूर हे मुंबई उच्च न्यायालयासुद्धा जुमानत नाही. त्यामुळे या संदर्भात देखील मुंबई उच्च न्यायालयामध्ये नव्यानं एक आम्ही इंटरव्ह्यू इंटरव्हेशन करणार आहोत.